नगर गावातील श्री गटल्या बाबू चौधरी यांचे वडील कैलासवासी बाबू गणा चौधरी यांचे एकशे अकराव्या वयाने निधन झाले. त्यांची अंत्ययात्रा संपूर्ण गावातून वाजत गाजत स्मशानभूमीपर्यंत काढण्यात आली. त्यांच्या अंत्ययात्रेत सर्व नातेवाईक व शिवनगर गावातील ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शोकाकुल श्री गटल्या बाबू चौधरी, श्री बालाराम बाबू चौधरी, श्री नवनाथ काशीनाथ चौधरी, संजय गटल्या चौधरी, रवींद्र गटल्या चौधरी, विश्वनाथ गटल्या चौधरी, तानाजी बालाराम चौधरी, ज्ञानेश्वर बालाराम चौधरी तसेच चौधरी परिवार तसेच हरिभक्त परायण विष्णू महाराज, कृष्णाजी वाकडेसाहेब, इंद्रपाल तरेसाहेब, संजय पाटील यांनी कैलासवासी बाबू गणा चौधरी यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले.
आणि इहलोकीची यात्रा संपूर्ण आणि परलोकी यात्रेचं गमन करणारे कैलासवासी बाबू गणा चौधरी यांचा आज वार काय? शुक्रवार दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस रोजी आणि त्यांचं निधन झालेलं आहे. आणि बाबांचं वय जर आपल्याला पाहायचं जर झालं तर एकशे आणि चार एकशे आणि अकरा वर्ष आणि ते या मृत्यूलोकामध्ये आहे. त्याने आपलं कर्मभूमीमध्ये चांगल्या पद्धतीचं कर्म हाताळलं केलं गेलं. कारण एवढं आयुष्य आज आपल्याला असं वाटत नाही की या परिसरामध्ये आणि एखाद्या व्यक्तीला ते मिळालेलं असेल की भगवान परमात्म्याने आयुष्य मर्यादा शंभर वर्षाची आणि तुम्हा आम्हाला गणनेमध्ये घालून दिलेली आहे. परंतु त्याच्यामध्ये जर विचार करायला जर गेलो तर आपलं निम्म आयुष्य जे आहे अर्थात पन्नास वर्षे आपली झोपेतच जातात. हातामध्ये आपल्या उरतात फक्त पन्नास वर्ष. बरं, पन्नास वर्षामध्ये काय आपण भगवान परमात्म्याचं गुणानुवाद गातो का? तर तेही नाही. की मग त्याच्यामध्ये या देहावर तीन अवस्था आहेत, बालपण, तरुणपण आणि म्हातारपण. बालपण गेलं नेनता, तारुण्यविषयी विषय व्यथा आणि वृद्धपणी प्रवर्तली चिंता मरे मागोता जन्मधरी, अशी प्रत्येक जीवाची आणि स्थिती आहे. आणि या स्थितीमध्ये की जेणेकरून आपल्याला जेवढं भगवान परमात्म्याचं गुणानुवाद गाता येतं तेवढं गावं आणि त्याबरोबर आपल्या कुटुंबाची काही जबाबदारी असेल ती जबाबदारीसुद्धा या कर्मभूमीच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं कर्म करून आपापल्या परिवाराची जबाबदारी आपल्याला पार पाडायची.
आणि असं करत असताना आपल्या जीवनामध्ये पुण्याचा संचय तयार होतो आणि ज्या वेळेला पुण्याचा संचय तयार होतो त्यावेळेला आणि पुढील जन्मामध्ये आणि ते कर्म घेऊन माणूस प्रत्येकजण जन्माला येतो. की ज्ञानोबाराय सांगतायत, आगा कर्मी जय उरावे तै सुखदुःखी फळावे आणि तया ते भोगावे यावे देहा एका. म्हणजे प्रत्येक माणसाचं कर्म जे आहे ना ते चांगल्या पद्धतीचं बनल्यानंतर पुढील जन्म जे आपल्याला मिळतो ना तो चांगल्या घराण्यामध्ये. आणि त्याचबरोबर एका सुभाषितकारानं सांगितलं की तेरा गोष्टी ज्या आहेत त्या आपापल्या पुण्याने मिळतात. मग त्याच्यामध्ये आपलं निरोगी शरीर असेल, त्याचबरोबर बलवत्तर आयुष्य असेल, चांगली पत्नी असेल, चांगली मुलं असतील, चांगले नातवंड असतील, त्याचबरोबर ऐश्वर्य असेल, अंतःकरणामध्ये सात्विक गुण असतील, असे जवळजवळ तेरा जे प्रकार जे सांगितलेले एका शास्त्रकारानं हे आपापल्या पुण्याने आपल्याला प्राप्त होतात. आज या कलियुगामध्ये जर आपण पाहायला गेलो तर एकही गोष्ट आपल्याला अशी पाहायला मिळत नाही. परंतु अशी काही माणसं या कर्मभूमीमध्ये अवता अवतारित झाली, जन्माला आली की त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये सगळं भोगलं, पाहिलं, अनुभवलं, म्हणून की ही माणसं फार मोठी भाग्यवान आहेत. म्हणून या मृत्यूलोकामध्ये प्रत्येक माणसं आणि मरणारे आहेत त्याच्याबद्दल वाद नाही. न मरणे निर्विवाद जगापडी. प्रत्येकाला वाटतं की मी मरू नये, परंतु इथे आपण जन्माला येतो त्याच वेळेला हे आपल्यासोबत आणि मरण हे ठरलेलं असतं. परंतु आज जर आपण हा त्यांचा शेवटचा आनंदाचा सोहळा जर पाहिला की असं म्हणतात, साधू ज्या दिवशी जातो ना त्या दिवशी सर्व या जगतामध्ये आनंदाचं प्रतीक तयार होतं. तसं आपलं सामान्य आणि कुटुंबातील व्यक्ती या आयुष्य मर्यादेच्या आणि याच्यातून गेलेली जी व्यक्ती आहे, तर आज पाहायला गेलं तर आपण सर्व चौधरी परिवारानं तर हे सगळा त्यांचा अंतिम सोहळा अगदी सुखानं पार पाडलेला आहे. त्याचबरोबर आपण आणि त्या सर्व आणि ग्रामस्थ देखील आणि त्याच्यामध्ये सहभागी आहोत की ज्या वेळेला कळालं त्यावेळेला विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळ आणि ताबडतोब आणि बाबांकडे जाऊन हरिपाठाचा देखील कार्यक्रम पार पाडलेला आहे. आणि त्याचबरोबर आणि आत्ताच सुद्धा त्यांच्या अंत्ययात्रेला की बँड आणि वाजवून त्यांची मिरवणूक आपण परिपूर्ण गावातून काढली गेली की जेणेकरून प्रत्येक माणसाला आणि आपल्या वाडेवडिलांचा आणि एक स्वाभिमान आहे आणि तो स्वाभिमान आपण प्रत्येक ग्रामस्थांनी पार पाडलेला आहे. आणि त्याचबरोबर की जेणेकरून आणि त्यांच्या याच्यामध्ये प्रथमतः मी वाकडे साहेबांना विनंती करतो की आपण आपलं दोन मिनिटं मनोगत व्यक्त करायचं आहे.
जनसमुदायाला अभिवादन करून आज आमच्या गावातील मृत्यूवर सेंचुरी करणारे आणि एकशे अकरा वर्ष ज्यांनी या मृत्यूलोकामध्ये गुन्ह्या गोविंदाने सर्व लोकांना घेऊन ते कार्य केलं, असेच आमच्या गावचे बाबू गणा चौधरी यांचं आज वृद्धकालाने निधन झालेलं आहे. आणि त्यांच्या निधनाने सर्व चौधरी कुटुंब तसेच चौधरपाडा शिवनगर गावातील सर्व ग्रामस्थ त्यांच्या दुःखामध्ये सामील झालेले आहेत. आज बाबूबाबांबद्दल सांगायचं झालं तर फार आपल्या गावामध्ये एक जुनी व्यक्ती आणि त्यांचं कार्य आपण सर्वांनी बघितलेलं आहे. सामान्य घरातील एक व्यक्ती, त्यांच्या जीवनामध्ये दोन मुलं आणि चार मुली असा परिवार त्यांनी सांभाळून आणि त्या मुलांचं संगोपन करून सर्वांचे लग्न वगैरे कार्य सर्व पार करून आणि त्या सर्व रीतीमधून पूर्ण परिपक्व झालेले आणि आमच्या गावातील आदर्श याच्यासाठी का एकोणीसशे पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी सालामध्ये प्रत्येक गावामध्ये पाण्याची फार आवश्यकता असायची, परंतु ह्या शेतकरी वर्गात जन्माला आलेला माणूस आणि त्यांनी शेतीचा व्यवसाय करण्यासाठी एक शेतामध्ये विहीर काढलेली आणि त्या विहिरीमधून त्याच्या भाजीपाल्याला पाणी पुरत नव्हता, परंतु जो कोणी पाणी यायला महिला आमची गेली तर कधी कोणाला परत पाठवलेलं नाही आणि चांगलं कार्य त्यांच्या जीवनामध्ये त्यावेळेला त्यांनी केलेलं आहे. आणि अशीच आदर्श व्यक्ती आज आमच्या गावातून गेलेले आहे आणि त्यांना निरोप देण्यासाठी आपण जमलेलो आहोत. खरोखर त्यांच्या कुटुंबियांनी मला मला वाटतं चार वाजता त्यांचा मृत्यू घोषित झाला कळालं आणि त्याच्यानंतर मी पाच साडेपाच वाजता त्यांच्या घरी गेल्यानंतर नवनाथ चौधरी स त्यांचं संजय सर्वच लोकांनी त्यांच्या ज्या हालचाली बघितल्या, मी आम्ही सर्व अशी सिस्टीम त्यांनी केली तर मिरवणूक आपल्याला काढायची आहे आणि म्हणून आपण त्यांची रथातून यात्रा निघालेली आहे आणि त्या यात्रेत सर्वजण आपण सामील झालेलो आहोत. मित्रांनो, एवढी वर्ष जगून देखील कोणाला कोणत्या प्रकारची दुखापत किंवा कोणाला वाईट कुठलाही शब्द असा न वापरता बाबा बाबा आपल्या हातून निघून गेलेले आहेत. त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो ही सर्व ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या ग्रामस्थांच्या वतीनं, आमने लोणार वारकरी संप्रदाय आमने लोणार परिसराच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
समुदायाला विनम्र अभिवादन करून आज आमच्या गावातील कैलासवासी बाबू गणा चौधरी आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. खरोखर त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर आज एवढं मोठं आयुष्य म्हणजे एकशे अकरा वर्ष त्यांचा हा जीवन प्रवास, या जीवन प्रवासामध्ये माणूस कसा जगला याला महत्त्व नसतो, परंतु माणूस किती जगला याला महत्त्व नसतो, परंतु कसा जगला हे खूप महत्त्वाचं असतं. अशा पद्धतीने मन मिलावू स्वभावाचे आणि प्रेमळ स्वभावाची व्यक्ती आज त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी इतकं मोठं कार्य केलं आहे की ते आत्ता सांगितलं की त्यांच्या शेतामध्ये विहीर होती आणि ते विहीर असल्यामुळे पूर्वी आपल्या गावामध्ये पाण्याची खूप टंचाई असायची आणि त्यावेळेला लोक पाणी आणण्यासाठी त्यांच्या शेतावर जायचे, विहिरीवर जायचे आणि त्यावेळेला त्यांनी कधीच कुणाला पाणी न देताना वापस किंवा परत पाठवलेलं नाही. अशा पद्धतीचं फार मोठं काम त्यांच्या जीवनामध्ये झालेलं आहे. त्यामुळेच त्यांना कदाचित परमात्म्याने हे इतकं वर्ष मोठं आयुष्य दिलेलं असेल. त्यामुळे सांगताना एका सुभाषितकाराने सांगितलं आहे की पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मयी एतत् सर्वम पुनर्लभ्यम न शरीरम पुन्हा पुन्हा. अशा प्रकारे जीवनामध्ये आपण संघर्ष करत असताना अनेक गोष्टी आपण मिळवू शकतो, त्या पुन्हा जातील, पुन्हा येतील, परंतु हा शरीर मात्र एकदा गेला की पुन्हा मिळत नसतो. अशा पद्धतीचं काम या बाबू बाबा यांच्याकडनं झालेलं आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे पूर्ववैसी तत्कुर्याद येन वृद्धा सुखम वसेत, यावत जीवन तत्कुर्याद येन प्रेत्य सुखम वसेत. माणसाच्या जीवनामध्ये ज्या वेळे तारुण्यामध्ये माणूस जगत असतो त्या वेळेला जगत असताना माणसाने वृद्धाचा विचार केला पाहिजे की वृद्धा वृद्धकालामध्ये आपण सुखामध्ये जगलो पाहिजे आणि त्यानंतर जीवनामध्ये असं कार्य केलं पाहिजे की शेवटच्या वेळेला जेव्हा प्रेताची वेळ येते त्या वेळेला मात्र माणसाच्या जीवनातील जो त्यांनी केलेला जो कार्य असतो त्या कार्याची वाहवा नेहमी म्हणजे कायमची राहिली पाहिजे. जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत त्या माणसाच्या कार्याची वाहवा राहिली पाहिजे. अशा प्रकारचं कार्य बाबू बाबा यांच्याकडनं झालेलं आहे. त्यामुळे बोलण्यासारखं खूप आहे, परंतु वेलसुद्धा जास्त झालेली आहे. म्हणून कैलासवासी बाबू गणा चौधरी यांच्या जाण्यामुळे आपल्या सर्व या परिसरावर शोककला पसरली आहे, परंतु आनंदही तेवढाच आहे, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये बघितलं खरोखर चांगलं आयुष्य आणि खूप मोठं आयुष्य, त्यामुळे आनंदही आपल्याला आहे त्या गोष्टीचा. त्यांच्या जाण्यामुळे आपण सर्व त्यांच्या दुःखामध्ये सहभागी झालात. परमेश्वर त्यांच्या आत्म्याला चिरशांती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो व माझे दोन शब्द संपवतो.
तिथे जमलेले सर्व शोकाकुल आप्तेष्ट नातेवाईक सगळे सोयरे, आमच्या स गावचे सर्वांच्या परिचित असणारे गजानन बाबू चौधरी तसेच बालराम बाबू चौधरी यांचे वडील कैलासवासी बाबू गणू चौधरी यांचे आज अल्पश आजाराने किंवा वयोवृद्धाच्या आजाराने एकशे अकराव्या वर्षी आज त्यांचं निधन झालेलं आहे. तरी त्यांच्या जीवनाबद्दल सांगायचे झाले की त्यांच्या मुलांनी आणि नातवानी आणि त्यांच्या सुनानी जी त्यांची सगो संगोपन केले की असे काय खरोखरच असे मला की मी स्वतः डोळ्याने बघितलेले आहेत की त्यांच्या मु मुला नातूनी पण असं केलं का आमचे वडीलच हे आमचे आमचे सगो संगोपन करत करत आहेत. कधीही त्यांना कुठल्याच गोष्टीची त्यांनी कमतरता नातवाई आणि त्यांच्या मुलांनी दाखवली नाही आणि त्यांचे जीवन एकदम चांगल्या प्रकारे जगले. आणि खरोखर तिथं येता जाताना ते कोणी काणी असो, पोराटाली त्यांनी आवाज कोणालाही दिला नाही, भले तो मोठा असो छोटा असो, पोरांटाली त्यांनी आवाज दिले नाही, आवाज देता येता असायचे. खरोखर असे काही असे जीवन जगणं म्हणजे असे कमीच लोक थोडेसे जगलेले असतात, तरी त्यांच्या आत्म्या चिरशांती लाभो हिची ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझ्या पाटील कुटुंबाकडून करून तसेच ओम साई कृपा मंडळाकडून माझी भावपूर्ण श्रद्धांजली.